नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
चित्रपट कलाकारांचाही मल्हार सर्टिफिकेशन नामांकनाला विरोध. प्रख्यात अभिनेते संदिप कुलकर्णी यांनी केला जेजुरी येथे खेद व्यक्त. सध्या राज्यात नितेश राणे यांच्या मल्हार सर्टिफिकेशन नामांकनाला चांगलेच वादाच्या भोवऱ्यात अडकले असून ख्यातनाम मराठी हिंदी चित्रपट अभिनेते संदिप कुलकर्णी यांनी नुकतीच जेजुरीच्या खंडोबा देवाच्या दर्शनाला भेट दिली. या प्रसंगी श्री मार्तंड देवसंस्थान ट्रस्टी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, देवसंस्थान अधिकारी गणेश टिकळे, सचिन लोणकर यांनी त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी समाजसेवक उद्योजक राहुल निकम, श्री आणि यश हे टीव्ही बालकलाकार देखील उपस्थित होते. यावेळी कुलकर्णी यांनी आपल्या परिवारासह खंडोबा देवतेची पूजा केली, तर जेजुरी मंदिरातील जगप्रसिद्ध खंडोबा तलवारीचे दर्शन घेतले. सदर तलवार हातात तोलून धरली. जेजुरी खंडोबा हे साक्षात शिवमहादेव पार्वती अवतारात या ठिकाणी वास्तव्यास असून मटण मांसाहार सारख्या व्यावसायिकताकरिता मल्हार सर्टिफिकेशन नामांतर करणे ही अत्यंत खेदाची बाब असल्याचे त्यांनी सांगत खंत व्यक्त केली. तर मंदिरातील अद्भुत अशा ऐतिहासिक तलवारी हा अनमोल असा राष्ट्रीय शस्त्र असल्याचे गौरवोद्गार काढीत डॉक्टर खेडेकर यांच्या कामाची प्रशंसाही त्यांनी केली. यावेळी समाजसेवक राहुल निकम यांच्या वतीनं मोफत महाप्रसाद वाटण्यात आला. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
काय म्हणतो, खंडोबाला आदर म्हणून खूप काही सुधारणा होतात. जसं आता उदाहरणार्थ आम्ही नेहमी म्हणतो की मल्हार मटन शॉप किंवा हे कधी असू नये, कारण शेवटी शंकराचं हे आहे, ते शंकर आणि पार्वतीचं हे स्थान आहे. त्यामुळे शंकराला कधीच नॉनव्हेज किंवा मांसाहार हा कधीच त्याला पसंत नाही किंवा त्याच्याजवळ कधीच तो आलेला नाही. तर त्यामुळे त्या नावाने ते नसावं किंवा त्या नावाने अशाही काही गोष्टी असतील की ज्या मे बी अनावधानाने ठेवलं असतील किंवा हे असेल, पण जेव्हा आपण खऱ्या अर्थाने त्याच्याकडे विचार करून बघतो किंवा आपण एक होली ॲटिट्यूडने आपण जेव्हा बघतो तेव्हा हे आपण नसावं हे सगळं किंवा हे नाव बदलावं. उलट चांगल्या गोष्टींसाठी, शिक्षणासाठी, काही आधुनिक गोष्टीसाठी, चांगल्या प्रोग्रेसिव्ह गोष्टीसाठी जर मल्हारचं नाव घेतलं तर जास्त उत्तम होईल असं मला वाटतं. आणि आज फार छान दर्शन झालेलं आहे.